वादळवारं, बाबा कदम यांची कादंबरी, प्रकरण बारा. जेनेटच्या डोळ्यात अश्रू तरळले. रिचर्ड कुठल्याशा पार्टीला गेला होता. बराच झोकून आला होता. स्वतःचा तोलदेखील त्याला सांभाळता येत नव्हता. अशा परिस्थितीत त्याला शहाणपण शिकवण्यात काही अर्थ नव्हता. कपड्यानिशी तो कॉटवर येऊन पडला. सकाळी जेनेट भल्या पहाटे उठली आणि चिंताग्रस्त होऊन विचार करीत बसली. हे असं होऊ लागलं तर काय करायचं? इतक्या संकटांना तोंड दिलं, लोकापवाद सहन केले आणि जर व्यसनाधीन झाला तर सारं संपलंच. बाहेर धुकं दाटलं होतं. धुक्यामुळे थंडी जाणवत नव्हती. दुरून जाणाऱ्या बोटीमध्ये भोंगे वाजल्याचा आवाज येत होता. जेनेटला आठवण झाली, सहा महिन्यांनी रिचर्डची परीक्षा झाली की निघायचं. पण आताशी जायचं नाव काढलं की रिचर्ड जरा नाखूष दिसतो. इथं त्याचं काही लफडं निर्माण झालं की काय समजेना. आज तर हा चक्क लास होऊन परतला. काय करावं? तो उठला. रात्री झोपेत आपल्या अंगावर सूट, पॅन्ट तसेच होते. हे पाहून तो ओशाळला. डोकं जड झालं होतं. डोळे अद्यापही लालसर होते. त्याचं जेनेटकडं लक्ष गेलं. ती खिडकीपाशी अश्रू ढाळत उभी होती. Mummy, I am sorry. चुकलं माझं. माझ्याशी बोलू नकोस. झालं काय मम्मी? पार्टी होती सोफियाकडं. कोण ही सोफिया? Sophia Hume, sir Alec यांची पुतणी. माझी क्लासमेट आहे ती. पण इतकी प्यायची असते पार्टीत? अगं, मी नेहमी कमी घेतो ना, तेव्हा त्या लोकांनी माझी मुद्दामच गंमत करायची ठरवली होती. तुला कळत नव्हतं बेअक्कल? अगं मम्मी, पार्टीला दुसरी मुलं मुली खूप होती. त्यांनी केलं काय, माझ्या शॅम्पेन ग्लासमध्ये स्कॉच मिसळली आणि तू डोळे मिटून बसलास. ओ नो नो मम्मी, सोफियानं त्यावेळी मला बॉल डान्स शिकवते म्हणून हाताला धरून टेबलावरून उठवलं होतं आणि तू तिच्याशी नाचलास. हो, खोटं कशाला बोलू? जन्माचा नाश होईल लक्षात ठेव. तिकडं तुझे वडील तुझ्या वाटेकडे डोळे लावून राहिलेत. तुझं लक्षण तरी काही ठीक दिसत नाही. वेळीच आवर घातलास तर बरं, नाहीतर. मम्मी, तू रडायची थांब बघू. तू अशी शोक करू लागलीस की मला कसंसंच होतं. इकडं ये, माझ्या गळ्यावर हात ठेव. ठेवला. म्हण यापुढं बाहेर मद्य घेणार नाही. पण मम्मी, येत्या रविवारी सेराकडं जेवायला जायचं निमंत्रण स्वीकारलंय मी.
जेवायला खुशाल जा, पण मद्याला स्पर्श नाही करायचा. इम्पॉसिबल. मॅनरलेस दिसेल ते. मी घेणार मद्य, पण अगदी प्रमाणात, जास्त नाही घेणार. प्रॉमिस. जा. तुझं काय होणार आहे ते मला समजेनासं झालंय. Don't be disappointed mummy. I will control myself. पण काय रे, साऱ्या मुलीच मैत्रिणी आहेत का तुझ्या? मुलं कुणी नाहीतच का? What a good joke. Mummy, मला मित्रही खूप आहेत. त्यांचं नाव कधी घेत नाहीस तो. वेल मम्मी, तुझी चिंता मी जाणत नाही असं समजू नकोस. पण खरं सांगू काय, मला इथंच राहावंसं वाटतंय. किशोर. अहं. रिचर्ड. Richard Michael. नाही नाही किशोर, यापुढं मी तुला त्या परकीय नावानं बोलणार देखील नाही. किशोर, असं मनात आणू नकोस रे. माझं स्वप्न धुळीला मिळेल. नाही म्हण, इथंच राहायचं नाही म्हण. मम्मी, आपण जायला हवंय. तुझी परीक्षा संपलेल्या दिवशीचंच रिझर्वेशन करणार आहे. पण त्यानंतर थोडे दिवस तरी राहू. किशोर, तू त्रिवेंद्रमच्या स्कूलला करार लिहून दिला आहेस. परीक्षा संपताच परत येऊन तिथं तीन वर्षं अध्यापन करणार असा. त्या कराराचा भंग केलास तर केस होईल तुझ्यावर. नुकतेच आपण एका मोठ्या लफड्यातून बाहेर पडलो आहोत. पुन्हा गुंतवून घेऊ नयेस हे बरं. जेनेटनं धूर्तपणानं किशोरला कायद्याची भीती घातली अन त्यावेळी मात्र ती लागू पडली. शिवाय त्या त्याच्या आईवडिलांची असहाय्य स्थिती वारंवार त्याच्या निदर्शनास आणीत होत्या. हळूहळू किशोरला मित्रमैत्रिणी आणि इंग्लंडचं वास्तव्य यांच्या मोहापासून परावृत्त करण्यात त्या यशस्वी झाल्या. परीक्षा संपली एकदाची. निर्मलदेवींनी आपला कोर्स पुरा केला. भारताला निघण्याची तारीख निश्चित झाली अन शेवटी तो दिवस एकदाचा उजाडलाही. लंडनच्या डॉकवर जेनेट आणि रिचर्ड मायकेल यांना निरोप देण्यासाठी गर्दी जमली होती. सर जॉन सपत्नीक आले होते. तसे बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसरदेखील. जमलेल्या ज्या तरुण-तरुणी होत्या तो होता रिचर्डचा मित्रगण. त्यातले जे विनोदी होते ते त्याची थट्टामस्करी करीत होते. भावनाप्रधान होते ते भावनाविवशतेने काही बोलू शकत नव्हते. सोफिया ह्यूम आणि सेरा या रिचर्डच्या खास मैत्रिणी. त्या दोघींना मात्र अश्रू आवरता येत नव्हते. मित्रमंडळीत एकजण फ्लॅश कॅमेरा घेऊन आला होता. मित्रांच्या मेळाव्यात रिचर्डला मध्यभागी घेऊन तो पटापट फोटो खेचत होता. जेनेटला देखील भारावल्यासारखं झालं. मिसेस मॅथ्यूज आणि मिसेस विंडसर यांनी तिला आलिंगन दिलं. मिसेस मॅथ्यूज म्हणाल्या, आम्हाला चटका लावून चाललात तुम्ही दोघं. पण तुम्ही दोघी या एकदा भारतात. इच्छा खूप आहे पण नशिबात हवं ना. पण मधूनमधून पत्र पाठवत जा. रिचर्डचं कुशल कळवत जा. मुलगा पुढं नाव कमावणार आहे. कोणास ठाऊक काय करतो ते. माझं कर्तव्य मी केलं. त्याचा रिझल्ट मात्र आम्हाला केबल करून कळवा. जरूर. पण तुम्ही परत या काहीतरी निमित्तानं. एकदा आले तर इतकी संकटं कोसळली. तुम्हा सर्वांना आमचा त्रास झाला. आता पुन्हा यायला कसं जमतंय? इशाऱ्याचा भोंगा वाजला. त्या दोघांना बोटीवर चढणं भाग होतं. सामान केबिनवर केव्हाच चढवलं होतं. बोट सुटली. रिचर्डच्या मित्रमैत्रिणींनी रुमाल रुमाल हलवायला सुरुवात केली. पण सोफिया आणि सेरा रुमाल हलवत नव्हत्या. त्यांनी रुमाल डोळ्याला लावले होते. तीन वर्षाचा सहवास, पण जणू काय ती दोघं त्यांच्याच देशात जन्मली होती असं निरोप द्यायला जमलेल्या लोकांना वाटत होतं. बघता बघता बोट खूप अंतर कापून खूप आत आली. किनाऱ्यावरची माणसं दिसेनाशी झाली. तशा निर्मलदेवी आत आल्या. त्यांनी सुटकेचा एक दीर्घ निश्वास सोडला. त्या निश्वासातून खूप खोल अर्थ होता. त्यांना शेवटी इतकी भीती वाटत होती की किशोर कदाचित एखाद्या दिवशी उठून मला यायचं नाही परत असं म्हणतो की काय. पण सुदैवानं तसं काही घडलं नाही. निर्मलदेवींनीही दोन वर्षाचा भूगोल विषयाचा कसलासा कोर्स पूर्ण केला होता. पण ते उगीच जाता जाता जमलं तर पदरात पाडून घ्यावं यासाठी. मुख्य उद्देश होता तो किशोरच्या शिक्षणाचा. तो साध्य झाला होता. पण ते साध्य होताना किती मानसिक क्लेश सहन करावे लागले याची गणती करता येणं शक्य नव्हतं. त्यात किशोरची शेवटी सोफिया सेरा यांच्या मैत्रीतून आणखी काही गुंतागुंत निर्माण होते की काय याची निर्मलदेवींना धास्ती वाटत होती. पण सुदैवानं तसं काही घडलं नाही म्हणून बरं. भूमध्य समुद्र ओलांडून बोट पुढं आली तेव्हा त्या दोघांना मातृभूमीची ओढ अधिकच लागून राहिली. तीन वर्षापूर्वी नजरेआड झालेली गेटवेची प्रचंड वास्तू जेव्हा दिसली तेव्हा साऱ्या शरीरातलं रक्त उसळी मारू लागलं. बोट किनाऱ्याला लागायला फक्त दहा वीस मिनिटांचाच अवधी होता, पण तेवढा देखील दम निघवेना किशोरला. इंग्लंड सोडून येताना कंठ दाटलेला किशोर भारताचा किनारा दिसताच आनंदानं नाचायचाच तेवढा बाकी राहिला होता. रघुनाथराव त्यांच्या पत्नीसह दोन दिवस अगोदर मुंबईत वास्तव्य करून होते. बोट येण्याआधी चांगले चार पाच तास आधी ते डॉकवर हजर होते. मध्यंतरीच्या खळबळजनक खटल्यामुळे जेनेट आणि रिचर्ड हे प्रकरण काय आहे हे मुंबईकर वार्ताहरांना ठाऊक झालं होतं. तेव्हा छायाचित्रकार आणि वार्ताहर डॉकवर आपले कॅमेरे व पेन सरसावून उभे होते. किशोरनं जेव्हा जमिनीवर पाय ठेवला तेव्हा त्यानं तिथली माती आपल्या कपाळाला लावून घेतली. कुणीही न सांगता पासपोर्ट, व्हिसा यांच्या तपासणीनंतर तो जेव्हा गेटच्या बाहेर आला तेव्हा रघुनाथरावांनी त्याला अचूक ओळखला आणि धावत जाऊन त्यांनी त्याला आलिंगन दिलं. किशोरच्या मादेखील आल्या होत्या. त्यांचे डोळे घळाघळा वाहत होते. किशोर जिवंत आहे की नाही अशी एक वेळ वाटायला लावणारी काळवेळ त्या माऊलीनं सहन केली होती. पाच वर्षानंतर त्यांचा एकुलता एक लाडका किशोर आपल्या भव्य व्यक्तिमत्वानं त्यांच्यासमोर उभा होता. माचे चरण स्पर्शून त्यानं त्यांना आलिंगन दिलं. माच्या त्या स्पर्शाचं मोल किशोरला तेव्हा उमगलं. त्यांना सोडून इंग्लंडमध्ये राहण्याचा निर्णय किती अविचारी होता याची त्याला त्या स्पर्शानं जाणीव करून दिली. पण किशोरचं हे उमदं स्वरूप घडवणारी मम्मी कुठं होती? ती बाजूला उभी राहून डोळे पुसत होती. आबा, ही माझी मम्मी. निर्मलदेवींनी विनयानं हात जोडले. एका महामायेनं आपल्या मुलाला भुरळ घालून आपल्यापासून कायमचा खेचून सातासमुद्रापलीकडे नेला, ती काय भयंकर बाई असेल असं एक वेळ रघुनाथरावांना वाटलं होतं. पण त्यांची ती शालीनता आणि नजरेतली विनयशीलता पाहून तेही स्तिमित झाले. त्यांच्या विषयीचा आकस कुठल्या कुठे विरून गेला. पंधरा सोळा वर्षाच्या किशोरचा एक सुविद्य सुदृढ असा किशोर आपल्या असीम त्यागानं बनवला, तीच ही देवता अशा भावनेनं त्यांनी निर्मलदेवींना हात जोडले. बाई, क्षमा करा, आपल्याविषयी फार फार गैरसमज करून घेतला होता आम्ही.
चूक तुमची मुळीच नव्हती. ईश्वरानं जे जे माझ्या हातून घडवायचं ठरवलं होतं तेच घडलं. मी फक्त निमित्त ठरले. नाही नाही, आमच्या मुलाला आम्ही फक्त जन्म दिला, पण तुम्ही त्याचा उत्कर्ष साधलात. अनंत उपकार झाले आमच्यावर. असं काही बोलू नका. नाही कसं? सांगा, आता आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो? याचं लग्न करून टाका लवकरात लवकर. याला एक सुंदर नाजूक मुलगी हवी लवकरात लवकर. होय रे किशोर? किशोरनं लाजून मान खाली घातली. रात्री हॉटेलवर जेवणं झाली आणि सारीजणं बोलत बसली. आता पुढे काय करायचं ठरवलं आहे आपण? रघुनाथरावांनी विचारलं. काय करायचं ते ठरलं आहे. किशोरनं तीन वर्ष त्रिवेंद्रमच्या मिशन स्कूलमध्ये अध्यापन करायचं. त्याची गरज नाही आता. रघुनाथराव हसत म्हणाले. म्हणजे? आम्ही तसा करार दिला आहे लिहून. त्याचं असं झालं, मी त्रिवेंद्रमला गेलो होतो. मला सारा प्रकार समजला. कराराप्रमाणे तीन वर्ष त्याला राहणं भाग आहे असं त्यांनी मला सांगितलं. बरोबर आहे. उच्च शिक्षणाच्या मोबदल्यात आम्हाला तसा करार द्यावा लागला होता. पण ऐका तर खरं. मी त्यांना सारा प्रकार समजावून सांगितला अन शेवटी त्यांना सवाल केला की माझ्या मुलाच्या आणि तुमच्या शिक्षणासाठी परदेश वास्तव्यासाठी झालेला तुमचा सारा खर्च परत दिला तर तुम्ही करारातून मुक्त करायला तयार आहात की नाही? मग त्यांनी चर्च कौन्सिलची मीटिंग बोलावली आणि जर आम्ही तीस हजार रुपये त्यांना दिले तर करार रद्द करण्यास तयार आहोत असा कौन्सिलनं निर्णय घेतला. आपण काय म्हणालात? किशोरनं अधीरतेनं विचारलं. मी तीस हजारांचा चेक देऊन मोकळा झालो. झालं. काय सांगता? आश्चर्यानं निर्मला देवींनी विचारलं. हो, हे काय? असं म्हणून रघुनाथरावांनी कौन्सिलकडून परत घेतलेल्या कराराचा कागद बॅगेतून काढून निर्मलदेवींच्या हाती दिला. Kishore. Yes mummy. Forget mummy. मला माई म्हण आता. नाशिकला गोदावरीच्या काठी त्या दोघांचा परत हिंदू धर्मात घेण्याचा विधी धार्मिक नियमानुसार उरकण्यात आला. जेनेट आणि रिचर्ड मायकेल यांचं पुन्हा हिंदूकरण झालं. पुनश्च ती दोघं निर्मलदेवी अन किशोर झाली. त्यानंतर सर्व मंडळी लालाजींच्या दर्शनासाठी ललितपूरला रवाना झाली. घोड्याची गाडी जेव्हा कमलजानगरच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरली तेव्हा अनेक नवीन इमारती दिसू लागल्या. ग्राउंड्स ग्राउंडसभोवती अशोकाची झाडं भलतीच मोठी दिसत होती. विद्यालयाच्या बाजूलाच दुसरी एक प्रचंड इमारत.
दिसत होती. ती होती कॉलेजची. लालाजी सकाळची वृत्तपत्रं चाळत बसले होते. तीन दिवसांपूर्वी जेनेट आणि रिचर्ड मायकेल हे भारतात परतले आणि त्यांचं गोदातीरी धर्मांतर झाल्याची वार्ता त्यांनी वाचली. त्या दोघांना पाहावं अशी इच्छा निर्माण झाली अन त्याच क्षणी घोडागाडी लालाजींच्या ऑफिससमोर येऊन थांबली. लालाजींच्या स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. लालाजी. निर्मलदेवींनी पुढं होऊन लालाजींचे चरण स्पर्शून नमस्कार केला. पाठोपाठ किशोरनंही. लालाजी इतके भारावून गेले की त्यांना काय बोलावं हेच सुचेना. देवीजी धन्य आहे तुमची. किशोर बेटा, तूही कमाल केलीस. पण आपल्याला आमच्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला सर. किशोर कमलजानगरातील नवीन कॉलेजकडे पाहत पुढं म्हणाला. सर, कॉलेज केव्हापासून सुरू केलंत? झाले एक वर्ष. म्हणजे आता किशोरला दुसरीकडं नोकरीसाठी जायचं कारण नाही. निर्मलदेवी म्हणाल्या. हो, पण त्यालादेखील रघुनाथरावांची संमती हवीच ना? रघुनाथरावांच्याकडं पाहत लालाजी म्हणाले. निर्मलदेवी आणि किशोर इतक्या कालावधीनंतर परत आल्याचं समजताच संस्थेचे सारे कर्मचारी धावत आले. त्यात निर्मलदेवींचा वृद्ध नोकर रामलालही होता. रामलाल आला तो जवळजवळ शोकाकुल अवस्थेतच. निर्मलदेवींना नमस्कार करून तो बाजूला उभं राहून शर्टच्या बाहीनं डोळे पुसू लागला. त्याला त्या अवस्थेत पाहून लालाजी म्हणाले, रामलाल, असा शोक करून काय फायदा? केव्हा ना केव्हा देवीजींना ते कळणारच. सांगून टाक. काय प्रकार आहे रामलाल? निर्मलदेवींनी विचारलं. देवीजी, कोणत्या तोंडानं तुम्हाला सांगू? मास्टरजी वारले. निर्मलदेवी क्षणभर स्तब्ध झाल्या. बसल्या जागेवरून आपल्या जुन्या क्वार्टरकडे दृष्टिक्षेप टाकून त्या म्हणाल्या, मास्टरजी वारले? पण ते जिवंत कधी होते? लालाजी, रघुनाथराव, किशोर आणि रामलाल यांच्या नर नजरा निर्मलदेवींवर स्थिरावल्या. त्यांच्यावर त्या बातमीनं तीळमात्र परिणाम झाला नाही याचंच सर्वांना आश्चर्य वाटलं. एक प्रदीर्घ निश्वास सोडून त्या म्हणाल्या, रामलाल, माझं क्वार्टर साफ करून घे. गाडीत माझं सामान आहे, घेऊन जा क्वार्टरवर. लालाजी, आपला काही विरोध होणार नाही ना? काय बोलता देवीजी? असं काय बोलता देवीजी असं? संस्था तुमची आहे. तुम्हाला विरोध करण्याचं माझ्या मनाला कधीतरी पटेल का? बरं, शर्माजींची हालचाल काय? कुठं दिसत नाहीतसे? तीन वर्षापूर्वीच त्याला संस्थेतून काढून टाकलं. काढून टाकलं? अन ते कशासाठी? अनेक कारस्थानं केलीत त्यानं. संस्थेला सोळा सतरा हजार रुपयांना बुडवलं. खोट्या सह्या करून बँकेतून पैसे काढले त्यानं. संचालक मंडळाची इच्छा होती त्याच्यावर फिर्याद दाखल करावी, पण मीच म्हटलं गाजावाजा नको. काढून टाकलं संस्थेतून. मग सध्या करतात तरी काय? तिकडे मुंबईला कुठल्या फर्ममध्ये राहिला म्हणे आणि तिथंही अशीच अफरातफर केली आणि गेला जेलमध्ये. अरेरे, वाईट झालं. तो नसता मुळापासून तर बरं झालं असतं. तुम्हा दोघांच्या विरुद्ध ओरड करायला त्यानंच सुरुवात केली होती. पण खरं म्हणजे त्याचंच अभिनंदन करायला हवं. ते कसं काय? लालाजींनी आश्चर्यचकित होऊन विचारलं. त्यांनी किशोरला संस्थेतून घालवून देण्यासाठी जंगजंग पछाडायला सुरुवात केली म्हणूनच आम्ही इथून पलायन केलं. वा, म्हणजे वाईटातून चांगलं निर्माण होतं होत असतं म्हणतात त्यातलाच प्रकार घडलाय म्हणायचा. हो. बरं, आता तुम्ही विश्रांती घ्या. तुमच्या गैरहजेरीत घडलेल्या अनेक घटना सांगण्यासारख्या आहेत. निवांत बोलू आपण. रघुनाथराव, आपणही आराम करा आता. किशोरच्या साऱ्या जुन्या स्मृती उफाळून आल्या. स्विमिंग टँकवर जाऊन तो पोहून आला होता. Table riding table, riding ground, range hill, pavilion या साऱ्या वस्तू वास्तू पाहून अनामिक आनंदाच्या लहरी उठल्या. त्या त्याला ओरडून विचारत होत्या, अरे, इतके दिवस आम्हाला सोडून कुठं गेला होतास? किशोर दिवसभर संस्थेच्या नव्या इमारतीतून, ललित नदीच्या किनाऱ्यावरून भटकला. संध्याकाळी त्याला आठवण झाली ती टेबल टेनिस हॉलची. खरंच किती वर्षं झाली टेबल टेनिस खेळून. आज खेळायला जायचंच. दिवस मावळून बराच वेळ झाला तरी रामगडच्या पर्वतमाथ्यावर लाल गुलाबी ढगांचा थवा तरळत होता. प्रसन्न हवा सुटली होती. किशोरनं पांढरी हाफ पॅन्ट, पांढरे कॅनव्हासचे बूट चढवले आणि टेबल टेनिस हॉलकडं तो चालू लागला. हॉलजवळ येताच त्याला तो भयानक प्रकार आठवला. वाटलं जाऊ नये आत. तो तिथंच उभा राहिला. मुलं कोणीच नव्हती. मग खेळायचं कुणाशी? परतावं अशा विचारानं तो वळलादेखील. तेवढ्यात त्याला हसमुख दिसला. पॅव्हेलियनचा पहारेकरी. हसमुख, किती म्हातारा दिसू लागलास रे!
हां बाबूजी, अब बुड्ढा बन गया. तुम्ही खूप खूप शिकून परत आलात म्हणे. होय, तुला समजलेलं दिसतंय. हां, आणि बाबूजी, तुम्ही इथून गेल्यावर मला फार फार पश्चाताप झाला. तो रे का? मी तुमच्याविरुद्ध शर्माजींच्या सांगण्यावरून साक्ष द्यायला तयार झालो होतो. त्यात तुझी चूक कोणती? तू घडलं तेच खरं सांगणार होतास. ते बरोबर आहे, पण मला फार फार वाईट वाटलं. अरे, तू सांगितलं नसतंस तर कांचननं तरी नक्कीच सांगितलं असतं. ती घटना काही अंधारात छपून राहिली नसती. कुणास ठाऊक, कदाचित त्यांनी सांगितलीही नसती. कशावरून म्हणतोस? कशावरून? बरं, मला सांगा, आत्ता इथं का आलात तुम्ही? मला जुन्या आठवणी येतायत. टेबल टेनिस खेळावंसं वाटतंय. मग खेळा, जा आत. अरे, पण मला पार्टनर हवा ना. अरेच्चा, विसरलोच. बरं, तुम्ही असं करा, तोवर आत जा, दिवा लावा. मी तुमच्याबरोबर खेळायला कोणीतरी बोलावून आणतो. पण काय रे हसमुख, आताशी संध्याकाळी मुलं मुली खेळायला नाही येत? येतात कधी कधी, पण संध्याकाळी मुली मात्र खेळायला येत नाहीत. का? केव्हापासून? त्या दिवसापासून मुली येत नाहीत. मुलं मात्र सकाळी तासभर खेळून जातात. असं समजलो मी. जा, कुणीतरी मुलगा बोलाव खेळणारा शौकीन. जी. आपण तोवर आतला दिवा लावून घ्या. बटनाची जागा ठाऊक आहे ना? अरे, ती माझे डोळे बांधलेस तरी नेमकी मिळेल मला. बरोबर आहे, आलोच मी. हसमुख निघून गेला. किशोर दार उघडून आत आला. एव्हाना बाहेर अंधार झाला होता तसा आतही किशोरला भिंतीवरचं विजेच्या दिव्याचं बटन अचूक मिळालं. त्यानं बटन दाबलं. खोली लख्ख प्रकाशानं उजळून निघाली. पण किशोर मात्र दचकला. त्यानं पुन्हा पुन्हा पापण्यांची उघडझाप केली. खरंच वाटेना त्याला. समोर कांचन उभी. उभट चेहऱ्याची, गोरीपान, नाकात चमकी घातलेली कांचन. शुभ्र साडी नेसून, कमरेत पदराचा शेवट खोचून व उजव्या हातात टेबल टेनिसची बॅट धरून टेबलाच्या दुसऱ्या टोकाला उभी. कांचन, कांचन, तू अजून इथंच आहेस? हं, पण आता कांचन नाही. कमलजा नगरातील मुलींच्या वसतिगृहाची लेडी सुपरिंटेंडंट. अद्याप तू इथं राहिलीसच कशी? का? सर्वांनी पळपुट्यासारखं पळून जावं का काय? ओ, I C. म्हटलं हे इंग्लंड नाही. सरळ मातृभाषेत बोल.
I am sorry. पुन्हा तेच. जाऊ दे. चल, बॅट घे आणि खेळायला तयार हो. अगं पण कांचन, मला प्रॅक्टिस कुठे? तू नक्कीच मला गेम मारशील. साधी नाही, लव्ह गेम. ठीक, मला तीच हवी. पण सांग, तू यावेळी इथं कशी? तू सकाळी आलास, सगळ्यांची वासपूस केलीस, माझ्याविषयी कुणाला विचारलंस? कसा विचारणार? तुझ्या स्पर्शामुळं मला सात समुद्र पार करावे लागले. तुझ्या नावाची धास्तीच घेतली होती मी. पुरे पुरे, उपरोधिक बोलणं समजतं मला. बॅट घे, ready. I am to start. कांचननं service केली, पण किशोरनं ती परत करण्यासाठी हातदेखील उगारला नाही. उलट हातातली बॅट टेबलावर ठेवली आणि तो तडक कांचनकडे धावला. त्यानं कांचनला घट्ट आलिंगन दिलं. तिच्या हातून बॅट निसटून खाली पडली. पाच वर्षापूर्वी याच कांचननं खूप आरडाओरडा केला होता. नखांनी किशोरच्या मानेचे ओरखडे काढले होते. पण तीच नखं, तीच बोटं किशोरच्या रेशमासारख्या सुळसुळीत केसांत फिरत होती. त्यावेळी असहायतेनं ओरडणारे तिचे ओठ त्याच्या ओठाला भिडले होते. हसतमुख अंधारात कुठं गायब झाला होता? प्रकरण बारा येथे समाप्त. बाबा कदम यांची वादळवारं ही कादंबरी येथे समाप्त. वादळवारं, बाबा कदम.